नमस्कार, मी समीक्षा देशमुख. konkanचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. खासदार नारायण राणे यांची उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका. पत्रकार परिषदेत अन्य नेत्यांचाही घेतला समाचार. करंजा बंदर देशातील सर्वात मोठे फिशिंग हार्बर म्हणून विकसित करणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महायुतीला सात जिल्ह्यात भोपळा, विदर्भ मराठवाड्यात फटका, चिंता वाढवणारा सर्वे. जिल्हा परिषदेच्या सहकार्याने साडेचार वर्षीय मूकबधीर बालकाच्या चेहऱ्यावर फुलले हसू. आणि चिपळूणच्या पारसमणींची कमाल, प्रभाकर मोरे यांनी तोबा तोबावर केली धमाल. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा दंगली घडवण्याचा कट रचला जात आहे. मालवणनंतर रत्नागिरीमध्ये रविवारी रात्री मारुती मंदिरजवळ मावळ्यांच्या पुतळ्यांची विटंबना करण्यात आली. या घटना फार विचार करून आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेल्या आहेत. हिंदू समाजाने आता मागे हटायचं नाही, याचा बंदोबस्त आता करावाच लागेल, असा इशारा माजी खासदार निलेश राणे यांनी दिला आहे. या प्रकरणी निलेश राणे यांनी समाज माध्यमावर देखील इशारा दिला आहे. दरम्यान मालवण येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यात वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणी आरोप प्रत्यारोप करत आहेत. राज्यातील वातावरण या प्रकरणी ढवळून निघाले असून खासदार नारायण राणे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांवर जोरदार टीका केली.
तिथे मला विजय वडेट्टीवार दिसले. मला काय विजय, कसं काय? काय नाही दादा, कशात तुम्ही मला आला, माझी तब्येतीवर विचारले आणि तो गेला. अजून दोन मिनिटं पुढे गेलो, तेवढ्यात एक आवाज आला, घोषणा बिषणा देत काही लोक येत होते. मी पोलिसांना विचारलं कोण आहे? ना वो शिवसेना वाला है, आदित्य ठाकरे लोग आ रहे. अच्छा, मला एस पीना बोललो तुम्ही परवानगी नाही द्यायला, एका वेळेला एकाला द्यायला पाहिजे, मी गेल्यानंतर तुम्ही द्यायला पाहिजे ना, मी ऑफिशियली पत्र दिलं होतं.
रायगड जिल्ह्यातील करंजा येथे एक हजार मच्छीमार बोटी क्षमतेचे मच्छीमार बंदर उभारणीच्या कामाला गती देण्यात येणार असून त्यासाठी एकशे त्रेपन्न कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याशिवाय या ठिकाणी अत्याधुनिक अशी जेटी तयार करण्यात येणार असून हे बंदर देशातील सर्वात मोठे फिशिंग हार्बर म्हणून विकसित करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
उरण नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारत, सावित्रीबाई फुले फुल मार्केट आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आणि समाज विकास केंद्र उरण टाउन हॉल यांचे लोकार्पण आणि उपजिल्हा रुग्णालय भूमिपूजन यांसह विविध विकास कामांचा शुभारंभ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरण येथे झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उद्योगमंत्री उदय सामंत, माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, रवींद्र पाटील, महेश बालदी, जिल्हाधिकारी किशन जावळे यांसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, न्हावा शिवडी अटल सेतूमुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळाली आहे. भविष्यात उद्योगाचे खरे मॅग्नेट रायगड जिल्हा होणार आहे. यामुळे जिल्ह्यात मोठ्या संधी निर्माण होणार आहेत. जे लोक स्वप्न घेऊन पुढे चालतात त्यांचे स्वप्न साकार होतात. जे स्वप्न बघत आहेत परंतु त्या स्वप्नांच्या दिशेने जात नाहीत ते तिथेच राहणार. सुहित जीवन ट्रस्टच्या डॉक्टर सुरेखा मॅडम यांनी तुमच्यासारख्या विशेष मुलांना आधारवड निर्माण करून दिला आहे. दिवाळीच्या सणानिमित्त पणत्या, कंदील व इतर साहित्य बनवून त्यांचे स्टॉल लावून त्या विक्रीतून या मुलांना रोजगार उपलब्ध करून शिक्षण, प्रशिक्षण याबरोबरच व्यावसायिक ज्ञान देऊन स्वावलंबनाचे धडे दिले आहेत. ही कौतुकाची बाब आहे, असे कौतुकोद्गार रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बालसंरक्षण, सतर्कता आणि सुरक्षितता या जनजागृतीपर कार्यशाळेत मनोगत व्यक्त करताना काढले. महिला व मुलांच्या सुरक्षितता या विषयान्वये बालसंरक्षण आणि सुरक्षितता या विषय संदर्भात पेण येथील सुहित जीवच्या ट्रस्टच्या सुमंगल गतिमंद मुलांच्या शाळेत या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, डॉक्टर नीता कदम, बाल न्याय मंडळ सदस्य, पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, सिद्धी प्रिंटर्स मुंबईचे मालक भूषण पाठक, संस्थेच्या संस्थापिका व अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील, सचिव वरुण पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. बाल न्याय मंडळ सदस्य डॉक्टर नीता कदम यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक करताना डॉक्टर सुरेखा पाटील यांनी संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेमधील शिक्षिका अपर्णा जाधव यांनी केले.
तर मला नक्कीच वाटतं की या गोष्टींमध्ये बदल होणं अपेक्षित आहे. सर आले आहेत, बाकीच्या गोष्टी सर बोलणार आहेत. आपलं मला असं वाटतं सेशन खूप चांगलं झालेलं आहे, कारण.
अलिबाग तालुक्यातील मेढेखार गावातील सारांश प्रशांत ठाकूर या साडेचार वर्षीय मूकबधीर बालकाच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. या बालकावर श्रवणशक्ती सुधारण्यास मदत करणारी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया नुकतीच मुंबईतील रुग्णालयात यशस्वीपणे करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेसाठी सहा लाख आठ हजार रुपयांची मदत रायगड जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून करण्यात आली आहे.
सारांशच्या आई वडिलांनी सारांशसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. मेढेखार येथील सारांश प्रशांत ठाकूर हा बालक जन्मतः मूकबधीर आहे. घरची परिस्थिती बेताची असल्याने सारांशच्या पालकांनी त्यांच्यावर कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेसाठी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे अर्ज केला. त्यानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, समाज कल्याण अधिकारी डॉक्टर शामराव कदम, मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम यांनी तत्काळ हालचाल करत जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून निधी मंजूर करीत शस्त्रक्रियेसाठी आवश्यक सहा लाख आठ हजार रुपयांचा निधी रुग्णालय प्रशासनाकडे वर्ग केला होता. जाता जाता एक बातमी मनोरंजन क्षेत्रातील. महाराष्ट्राची हास्य जत्रा हा छोट्या पडद्यावरील अत्यंत लोकप्रिय विनोदी कार्यक्रमात चिपळूणचा पारसमणी अशी ओळख असलेल्या प्रभाकर मोरे यांनी जोरदार कमाल केली आहे. मोरे यांनी तोबा तोबा या गाण्यावर धमाल केली आहे. प्रभाकर मोरे यांचा हा अतरंगी डान्स हास्य जत्रेमधील व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यास उदंड प्रतिसाद मिळत आहे. प्रभाकर मोरे यांच्या स्टेप्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर गाजत आहे. या व्हिडिओमध्ये प्रभाकर मोरे चक्क तोबा तोबा गाण्यावर डान्स करताना दिसत आहे. हा डान्स त्यांनी ज्या पद्धतीनं केलाय तो पाहून खरंच हसून हसून तुम्ही वेडे व्हाल. बॉलिवूड अभिनेता विकी कौशलचं तोबा तोबा हे गाणं गेल्या काही काळात प्रचंड चर्चेत होतं. या गाण्यात त्यानं जो काही डान्स केलाय तो खरंच उल्लेखनीय आहे. अगदी सामान्य नेटकऱ्यांपासून पार सेलिब्रिटींपर्यंत अनेकांनी या डान्सची नक्कल करत सोशल मीडियावर रील्स शेअर केले, पण कोणालाच प्रभाकर मोरे यांच्यासारखं डान्स करणं जमणार नसल्याचं म्हटलं जात आहे. हास्यजत्रेमधील एका स्किटमध्ये त्यांनी केलेला हा डान्सची चाहत्यांना भुरळ पडली आहे. मोरेंसारखा डान्स पार ऋतिक रोशनलाही जमणार नाही अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.